आदरणीय प्रदीपजी मिश्रा यांच्यामार्फत शिवपुराण कथा आजपासून म्हणजे 23 तारखेपासून सुरू झाली होती. आज सायंकाळी 8 वाजता पावसाला सुरू झाला. एक घंटा जोराचा पाऊस झाल्यामुळे शहरामध्ये सकल भागात पाणी साचलं. त्यातल्या त्या ज्या ठिकाणी शिवपुराण कथा आहे कवठा येथे, त्या ठिकाणी पाणी साचल्यामुळं त्या ठिकाणी नागरिक आम्हाला कळण्यात आलं. त्यामुळे ताबडतोब पाणी साचल्यामुळे आम्ही 2 JCBची व्यवस्था करून पेंडालच्या चारी बाजूने चर मारून तात्काळ पाण्याचा निचरा करण्यासाठी यशस्वी प्रयत्न केले. त्यानंतर नागरिकांना इथून हलवण्यासाठी जिल्हा प्रशासनाने कळवल्यानंतर तात्काळ महापालिकेमार्फत 20 आयचर गाड्यांची व्यवस्था केली आणि त्यांना आवश्यक त्या ठिकाणी म्हणजे ओम गार्डन, नागार्जुना शाळा, माहेश्वरी भवन, सप्तगिरी अशा 4-5 ठिकाणी महापालिकेने व्यवस्था केली आणि त्या ठिकाणी भरल्यानंतर सुद्धा गुरुद्वारा, मुख्य गुरुद्वारा आणि बॉम्ब शोधक पथकच्या बाजूला तिथला गुरुद्वारा या ठिकाणी नागरिकांची सोय केली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महापालिकेनं या ठिकाणी गाड्यांची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था आणि पाणी निचरा करण्याची व्यवस्था अशी व्यवस्था केलेली आहे. तात्काळ 3 घंट्यात परिस्थितीवर नियोजन केलेले आहे. या कार्यामध्ये जिल्हा प्रशासन, मान्य जिल्हाधिकारी, पोलीस प्रशासन त्यांच्यामार्फत पण गाड्या वगैरे देऊन त्याच्यामार्फत पण सहकार्य केलेले आहे. आता सगळे लोक जवळपास इथून आलेले आहेत आणि 2-3 दिवस हे इथं कार्यक्रम होणार नाही आणि ऑनलाईन सगळ्यांनी बघावं असं जिल्हा प्रशासनामार्फत सांगण्यात आले.
ओके.